नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आपण जाणून घेणार आहोत आज की अशी कोणती योजना आहे जी तुम्हाला दहा हजार देणार आहे. लाडकी बहिणीनंतर दरमहा दहा हजार देणारी योजना कोणती आहे ही नवीन योजना, तर आपण जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेतून एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटातील महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळत आहे. दुसरीकडे आणखी योजनेतून एका घटकाला दरमहा दहा हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर आपण जाणून घेऊया कोणती योजना आहे. तर अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प मांडत असताना अनेक घोषणा केल्या. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. तर त्याच्यानंतर सर्वात पहिली योजना कोणती होती? लेक लाडकी योजना. राज्य सरकारने महिलांसाठी या आधीपासूनच अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये रक्कम प्रदान करण्याची ही योजना आहे. पिडवे पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला ही अर्थसहाय्य राज्य सरकारकडून देण्यात येते. ज्यांच्याकडे पिवळं राशन कार्ड आहे, केशरी राशन कार्ड आहे, ते सर्व या योजनेसाठी पात्र आहे. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याप्रमाणेच आणखी एक योजना जाहीर केली, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधा इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे ही आपली जबाबदारी आहे. एल पी जी गॅसचा वापर या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी वर्षाला प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.
तर तिसरी योजना कोणती आहे ते आपण जाणून घेऊया. लखपती दीदी योजना. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत राज्यात सहा लाख अठ्ठेचाळीस हजार महिला बचत गट कार्यरत आहेत. ही संख्या सात लाख इतकी करण्यात येणार आहे. बचत गटासाठी देण्यात येणाऱ्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयावरून सरकारने तीस हजार रुपये वाढ केली आहे. महिला बचत गटासाठी गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना सध्या उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म तसेच प्रदर्शनाच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येत आहे. याद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती दीदी झाल्या आहेत. मात्र वर्षात सरकारने प पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवलेले आहे. तर समोरची योजना आपण जाणून घेऊया. दरमहा दहा हजार रुपये देणारी योजना कोणती? अर्थसंकल्पनामधून महा महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आली आहे. पण युवकांसाठीही सरकारने मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या नावाची ही योजना आहे. तर या योजनेचं तुम्ही नाव जाणून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्र प्रशिक्षण या नावाची ही योजना आहे, जे तुम्हाला दहा हजार रुपये दरमहा देणार आहे. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी सुमारे अकरा लाख विद्यार्थी पदविका, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात. मात्र या विद्यार्थ्यांना पुढे नोकरीची हमी मिळत नाही. यासाठी ही योजना आहे. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी मिळते. तसेच उद्योगांनाही प्रशिक्षित मनुष्यबळ होते. यासाठी दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत शासनमार्फत प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन म्हणून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर ह्या होत्या सर्व योजना आपल्या बहिणी लाडकी बहिणीसाठी. तर तुम्हाला आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हे आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Thank you.